नमस्कार. राज्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांचं बिगुल वाजलंय. फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात म्हणजे 5 फेब्रुवारी रोजी निवडणुका होऊ घातल्यात. त्यामुळे ग्रामीण भागातील मतदारांना भुलवण्यासाठी राज्य सरकार वेगवेगळे फंडे वापरेल यात शंका नाहीये. सध्याच्या काळात मतदारांकडे लाभार्थी म्हणून पाहिलं जात आहे आणि त्यामुळे शेतकरी मतदारांना खुश करण्यासाठी पीएम किसान आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे 4000 रुपये एकत्र निवडणुकांच्या तोंडावरती दिले जातील याच चर्चेनं जोर धरलाय. कारण नमोचा हप्ता 2 ते 2.5 महिने झालं अजूनही थकलेला आहे. त्यातून नमो शेतकरी योजना बंद झाली, नमोसाठी मुद्दाम उशीर केला जातोय यासारख्या गोष्टीसुद्धा वाऱ्याच्या वेगाने पसरतायत. मग जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांच्या तोंडावरती पीएम किसान आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता एकत्र खरंच मिळणार का? नमोचा हप्ता नेमका कधी मिळू शकतो? निवडणूक आचारसंहितेचा नमोच्या हप्त्याला काही अडथळा आहे का? जाणून घेणार आहोत आजच्या नक्की बघा. तर अनेक शेतकरी नमो हप्ता हा कधी येईल असं कमेंटमध्ये विचारतायत. कारण पीएम किसान योजनेचा 21वा हप्ता घेऊन आता 2 ते 2.5 महिन्यांचा कालावधी हा लोटलेला आहे. पण अजूनही नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 8वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावरती, बँक खात्यावरती जमा झालेला नाहीये. त्याचं खरं कारण आहे राज्य सरकारची आर्थिक अवस्था. कृषी विभागाला पीएम किसानच्या लाभार्थ्यांचा डेटा हा साधारण पीएम किसानचा हप्ता वितरित झाल्यानंतर 2 आठवड्यांच्या आत केंद्र सरकारकडून मिळत असतो. तसा पीएम किसानच्या 21व्या हप्त्याच्या वितरणानंतर हा डेटा मिळालेला आहे राज्य सरकारला. आता हा डेटा का महत्त्वाचा असतो? तर पीएम किसान योजनेचा जो लाभार्थी आहे तोच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा लाभार्थी असतो. आता नमोचा 7वा हप्ता वितरित करण्यात आला साधारण 91,65,000 शेतकऱ्यांना, म्हणजे हा पीएम किसानचा 20वा हप्ता या लाभार्थ्यांना देण्यात आला होता. त्यापोटी साधारण 1800 ते 1900 कोटी रुपयांचा निधीसुद्धा वित्त विभागाने मंजूर केला होता. पीएम किसानच्या 21व्या हप्त्यापोटी राज्यातील 90,41,241 शेतकऱ्यांना 1808 कोटी 25 लाख रुपयेसुद्धा जमा करण्यात आले होते. त्यामुळे याच शेतकऱ्यांना नमोचा 8वा हप्ताही मिळणार आहे. त्यानुसार कृषी विभागाने वित्त विभागाकडे निधीची मागणीसुद्धा केल्याची माहिती समोर आलेली आहे. पण वित्त विभागाने मात्र या निधीसाठी अद्यापही मान्यता दिलेली नाहीये. कारण राज्य सरकारकडे शेतकऱ्यांच्या योजनांसाठी निधी नाहीये असं सुद्धा बोललं जात आहे. आता त्यावरून सुद्धा राज्य सरकारकडे इतर योजनांवरती भरमसाठ खर्च करायला पैसा आहे, पण शेतकऱ्यांच्या योजनांसाठी मात्र पैसे नाहीत का, असा सवाल शेतकरी उपस्थित करत आहेत. आता नमोच्या हप्त्यासाठी विलंब करण्याचं दुसरं कारणसुद्धा राजकीय लाभाचं आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका या ग्रामीण भागाशी कनेक्ट असलेल्या निवडणुका आहेत. यामध्ये शेतकरी हा एक महत्त्वाचा आणि मोठा घटक आहे. त्यामुळे या घटकाला खुश करण्यासाठी निवडणुकांच्या तोंडावरती नमो शेतकरी महासन्मान निधीचे 2000 रुपये जमा करण्यात येतील अशी शक्यता आहे.
अर्थात 2019 नंतर लाभार्थी म्हणून मतदारांकडे पाहत महायुती सरकारनं डाव साधलेला आहे. तोच कित्ता पुन्हा या निवडणुकांच्या निमित्ताने सुद्धा गिरवला जाण्याची शक्यता आहे आणि त्यामुळं पीएम किसान आणि नमोचा हप्ता एकत्र देण्यात येईल अशी शक्यता वरवर पाहता दिसत असली, तशा बातम्या येत असल्या तरीही पीएम किसानचा हप्ता जर बघितलं तर साधारण नोव्हेंबरच्या तिसऱ्या आठवड्यात दिला होता. त्यामुळे साधारण मार्चच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यापर्यंत पीएम किसान योजनेचा 22वा हप्ता हा वितरित होण्याची शक्यता आहे. पीएम आणि नमोचा हप्ता एकत्रित येण्याची शक्यता त्यामुळे दुसर झालेली आहे. मग मुद्दा राहतो तो नमोचा हप्ता कधी येणार? तर याबद्दल कृषी आयुक्तालयातील काही अधिकाऱ्यांशी आम्ही बोललो. अर्थात त्यांच्याकडून अधिकृत माहिती ही समोर आलेली नाहीये, पण साधारण जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यात किंवा फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात नमोचा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यात येईल अशी शक्यता आहे. कारण 5 फेब्रुवारी रोजी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीसाठी मतदान राज्यात पार पडत आहे आणि त्यामुळे ही संधी साधून नमोचा हप्ता वितरित होईल अशी चिन्ह दिसतायत. आता आचारसंहितेचा यात काही अडसर येईल का, खोळा घातला जाईल का, असा प्रश्नही काही शेतकरी विचारतायत. पण पूर्वनिर्धारित आणि नियमित योजनांचा हप्ता हा आचारसंहितेमुळे रोखता येत नाही, कारण तो आधीपासूनच वितरित केला जात असतो. त्याचे लाभार्थी हे आधीपासूनच निश्चित करण्यात आलेले असतात. पण त्या योजनांबद्दल नवीन घोषणा असेल किंवा त्या योजनेत नवीन लाभार्थ्यांचा समावेश करायचा असेल तर मात्र कोड ऑफ कंडक्टनुसार म्हणजेच निवडणूक आचारसंहितेनुसार त्यावरती बंदी असते. याचा अर्थ नमोचा हप्ता हा वितरणासाठी निवडणूक आचारसंहितेचा काही अडथळा निर्माण होणार नाही, कारण ही योजना मागच्या 2 ते 2.5 वर्षांपासून सुरू आहे, म्हणजेच ही नियमित योजना आहे. आता ही योजना बंद झाली अशी ही अफवा पसरवली जातीये. परंतु जसं यापूर्वी आपण सांगितलेलं आहे, एखादी लाभार्थी योजना बंद केली तर त्याची राजकीय किंमत त्या त्या वेळच्या सत्ताधाऱ्यांना मोजावी लागण्याची रिस्क अधिक असते. त्यामुळे या भानगडीत राज्य सरकार सध्या तरी पडणार नाही. फार तर नियम, अटी आणि निकष लावून लाभार्थी कमीच केले जातील अशी शक्यता आहे. अर्थात तसे होतीलच असं सुद्धा सध्या दिसत नाही. त्यामुळे नमो शेतकरी योजना बंद झाली आहे यात काहीही तथ्य सध्या तरी दिसत नाही. एकूणच काय तर नमोचा हप्ता जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांच्या तोंडावरती शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये वितरित करण्यात येईल. पण नमो आणि पीएम किसानचा निधी मात्र एकत्र दिला जाईल अशी शक्यता दिसत नाही. कारण की या दोन्ही योजनांमधला जो काही निधी वितरित करण्यात आलेला होता तो नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता तुमच्या बँक खात्यामध्ये कोणत्या तारखेला जमा होईल? तुमचे जे काही अंदाज असतील कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. त्यामुळे तुम्ही अजूनही Maharashtra Update YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू.